मित्रांनो, आता अशी गंमत झाली आहे किंवा ही पंचायत झाली आहे की पूर्वी मी फोन केला की नेने सर मला पटकन उपलब्ध व्हायचे आणि मी त्यांना सांगतो, या लगेच आपल्याला व्हिडिओ करायचा आहे. आता सध्या त्यांच्याकडे एवढी दाटी झाली आहे, गर्दी झाली आहे, फोन इतक्या ठिकाणाहून येतात त्यांना सल्ला मागायला, अर्थात सल्ला मागायला की अमुक झालंय तमुक काय करू, तमक्या विषयावर काय करू वगैरे वगैरे. आणि सगळे मोठमोठ्या नेत्यांचे फोन सारखे चालू आहेत त्यांना, की आता मला त्यांना काय म्हणतात त्याला एकतर उचलून आणायची <laughs> वेळ आली नाही तर कोंडून ठेवायची वेळ आली माझ्याकडे, इतकी हे आहे. पण चांगलं आहे, चांगलं आहे. महाराष्ट्राला चांगला भल्याचा सल्ला ते देतात. आणि त्यांनी मला आता मगाशी एक छान वाक्य सांगितलं, ते म्हणाले की मी उमेदवाराला सल्ला देताना मी उमेदवाराचा विचार चाळीस टक्के करतो, साठ त्याच्या मतदारांचा विचार करतो. सल्ला देणाऱ्याचं असं कौतुक म्हणजे कुणी तू हा असा निवडून येतो असा निवडून ये करू शकतो, पण मतदारांनाही त्याच्यामध्ये रिझल्ट मिळाला पाहिजे याचा विचार करणारा आणि तो साठ टक्के खरंच नेने सर मला मनापासून आवडत आहे. आणि तुम्ही ज्यांचे सल्ला घेतात त्यातले काही माझ्याकडेही फुकटचा सल्ला घ्यायला येत असतात, त्यामुळे मला कळतंय की तुम्ही त्यांना काय सांगताय, कसं शिकवताय. आणि महाराष्ट्राला, मुंबई ठाण्याला आता तुमचं क्षेत्र मुख्यतः आहे, तिथे एका अशा विचारी आणि विवेकी, संयमी आणि कुठेतरी एक नैतिकता सांभाळून सल्ला, याचं कारण असं मी बिनधास्तपणे बोलू शकतो की तुमच्या माझ्यामध्ये फरक असा आहे की मी प्रोफेशनल पद्धतीने बिनधास्त काही सांगतो की असं करतो असं कर वगैरे, पण तुम्ही जे आहे ते एक डिव्होशनल, मुळामध्ये तुमचा पिंडच तो आहे, विचारवंत आहात, विद्वान आहात, पण एक डिव्होशनल आहे की मी जे काय करतोय त्यात ठीक आहे तुझं भलं होईल पण समाजाचं भलं होणार आहे की नाही, that is great thing. आणि लोकांचा रिस्पॉन्सही तसं त्याच्यामुळे खूप चांगला आहे आणि लोकांना ही जोडी आवडती आहे आपली, जय वीरूची म्हणा किंवा आणखीन कशाची म्हणा वगैरे. पण सर आत्ता कसं माहिती आहे की आज ना मी तुम्हाला एका विषयावर गुंतवून नाही ठेवणार आहे. त्याचं कारण असं आहे की आता एक एक विषय तुम्ही घेत गेला गेलाय दोन चार व्हिडिओमध्ये, त्यामुळे छोटे छोटे बरेचसे विषय बाजूला राहिले. तर त्याच्यावर ज्या प्रतिक्रिया माझ्या पण आहेत, तुमच्या पण आहेत, तर त्या मी जाणून घेतो, माझंही मत मी आज व्यक्त करणार आहे. तर सर पहिले ना मला तुम्ही समजावून सांगा की मी अंबरनाथच्या इन्सिडेंटकडे एका विशिष्ट पद्धतीने बघतोय, पण त्यामध्ये कसं ना मी थोडा पार्शल आहे की मला eknath shinde यांनी भाजपची जिरवली याच्याबद्दल भयंकर आनंद झाला आणि मला नेहमी असं वाटतं की eknath shinde यांनी भाजपची जिरवली पाहिजे, याचं कारण भाजपवाले त्यांना फार छळतात.
ऍक्च्युली असं कोणी बोलणार नाही तुम्हाला, मी खरं सांगू का की कुणीच सांगणार नाही तुम्हाला, स्वतः शिंदे पण बोलणार नाही, स्वतः एकनाथजी पण बोलणार नाहीत, पण मी तुम्हाला सांगू शकतो आणि मला माहिती आहे म्हणून सांगू शकतो. त्यांना मी कोट करत नाहीये, प्लीज, ते मला म्हटलेत असं मी तुम्हाला सांगितलेलं नाही. मी म्हणतोय की त्यांचा छळ भरपूर भाजपवाले करतायत, अनेक ठिकाणी करतायत, पण त्या माणसाचं कौतुक आहे एकनाथजींचं की तरी देखील ते त्यांचा संयम सोडत नाही. उलट त्यांचे लोक जे बोलतात ना त्यांना ते सांगतात की जरा इलेक्शन होईस्तोवर शांत करा, सहन करा, चार दिवस सहन केलं काही होत नाही फरक, आपले मतदार आपले ते देणार आहेत आपल्याला, आपण जिंकणार आहोत आपल्याला ज्या जागा दिल्या आहेत त्या, पण भांडू नका तुम्ही, आणि हे करतायत. पण भाजपवाले त्यांना सोडत नाहीत, चिथावण्या देतात. आता ganesh naik काल काय बोलला, हे केलं ते केलं वगैरे, म्हणजे फारच पोरकट लेवलवर जाऊन भाजपचे लोक हे करतायत, छळतायत त्यांना. पण शिंदेने तिथे जिरवली भाजपची अक्षर, भाजपने जिरवली असं आपण म्हणे म्हणेपर्यंत भाजपची फुल जिरली असं माझं मत आहे. तुम्ही अंबरनाथच्या याच्याकडे ना कसं बघता की त्याचा महाराष्ट्रावर पण परिणाम होईल? काल थोडंसं घेतलं होतं पण आता ती कन्फर्म झालं की उलटापालट झाली. चालेल,
अनिलजी, मी तुमच्याशी ह्या विषयावर सहमत आहे की एकनाथजी शिंदे यांनी भाजपाची अंबरनाथमध्ये जिरवली.
क्या
आता तुम्हाला आनंद झाला असेल, मी असं ओपनली आनंद झाला असं बोलणार नाही, पण जे झालं तर त्याला मी एक नरेंद्र मोदींचं एक जुनं कोट आहे, तो कोट मी इथे आता पुन्हा सांगू इच्छितो. हर क्रिया की प्रतिक्रिया होती है. तर जी क्रिया भारतीय जनता पार्टीने पहिल्यांदा केली त्याला हे प्रतिउत्तर आहे.
प्रतिक्रिया, ग्रेट ग्रेट
प्रति आणि काल का परवाच्या व्हिडिओमध्ये आपण म्हटलं होतं की shivsena रिव्हेंज घ्यायला किंवा त्याचा बदला घ्यायला त्यांना असे हात शिवशिवत असेल की कधी आम्ही बदला घेतोय, आणि तो त्यांनी लगेच घेतला.
<laughs> घेतलं.
हे त्यांनी ते लगेच केलं. एक प्रकारे ते अंबरनाथमध्ये झालं म्हणजे नगरपालिकेमध्ये, ते बरं झालं. कुठल्या तरी आणखीन महापालिकेमध्ये असलं काहीतरी होण्यापेक्षा नगर
हो, की एका छोट्या प्रयोगशाळेत तो प्रयोग झाला, तो अंगलट आला, बरं झालं, शिकले.
आणि शिकले, हा असं आपण म्हणूया,
आणि आता पुढच्या स्टेप्स मागच्या शहाणाप्रमाणे होतील अशी अपेक्षा धरूया.
होतील. हा, आणि काल मी जी भीती व्यक्त केली होती की अंबरनाथची रिॲक्शन ठाण्यामध्ये उमटेल, आणि त्याचे मी काही पुरावे पण दिले होते की, तर आता माझ्या मते तिथे जर का तो रिव्हेंज घेऊन झाला असेल शिवसेनेचा अंबरनाथमध्ये, तर आता ठाण्यामध्ये सगळं सुरळीत व्हावं आणि Mahayuti चे लोक जे जे एकमेकांच्या बरोबर राहावेत आणि जे निवडून येणार आहे, हे आत्ता दगडावरची रेघ आहे की Mahayuti ठाण्यामध्ये निवडून येते, तर ती व्यवस्थितपणे निवडून यावी, एवढंच मी आता या विषयावर बोलू शकेन.
आकडेवारी काल दिले होते एकमेकाच्या बरोबर. बरोबर बरोबर. नाही, मला सांगा तुम्ही की त्याचं अ, फडणवीस अ, शिंदेवर कधी हल्ला करत नाहीत, चुकूनही नाही.
हम्म.
म्हणजे अ, आता काय अ, उद्धव तर टोमणे सम्राटच आहे, त्यामुळे तो टोमणे मारत असतो.
हम्म.
अ, फडणवीस असं कधी मी बघितलं नाही की त्यांना टार्गेट करतायत असं. पण हे त्यांचे जे पंटर आहेत सगळे फडणवीसांचे, त्यांना पंटरच म्हणतो मी, माझे मित्र आहेत ते चाळीस वर्ष. पण ते ganesh naik काय असं उलटपालटं बोलतो काही, तुम्हाला काय वाटतं हे असं स्वतःच्या मनाने बोलतात का राजकीय समज नाही? आता एवढी वर्ष राजकारणात चाळीस वर्ष राहिल्यावर एवढी पण समज नाही की आपण आपल्याच अ, मित्रपक्षाला हे करतो. का का बोलतो असं ganesh naik?
नाही, ganesh naik हे
हे व्यक्ती म्हणून विचारतो मी की गणेश नाईकने असं का बोलावं?
नाही नाही गणेश नाईकांचं बोलणं ऍक्च्युली मी पण थोडासा चकित झालो. त्यांनी इतकं ओपनली अटॅक केला एकनाथ शिंदेवरती आणि ते तुमचे उपमुख्यमंत्री आहेत.
हो ना.
आणखीन एक तुम्हाला गोष्ट सांगतो, नरेंद्र मेहता यांची मी एक क्लिप बघितली, मीरा भाईंदरचे आमदार आहेत.
हो, मीरा भाईंदरचे आमदार आहेत.
त्यांनी तर प्रताप सरनाईक जे परिवहन मंत्री आहेत त्यांची उलटी सुलटी घेतली त्यांनी त्यांना.
काय म्हणाले?
हा, परवा तुम्हाला आठवत असेल आपल्या घोडबंदर रोडवरती एक अपघात झाला, खूप मोठा अपघात झालेला होता कालच मला वाटतं सकाळी, चार पाच वाहनं एकमेकांवर आपटली होती वगैरे.
हो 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 चार पाच वाहनं आपटली.
तर ते इन्सिडेंट धरून नरेंद्र मेहतांनी काल जनतेला संबोधन केलं होतं आणि ती क्लिप खूप व्हायरल चालली आहे, खास करून मीरा भाईंदरमध्ये. ते म्हणाले की हा जो अपघात झाला तर असे अपघात होऊ नयेत, रस्ते चांगले व्हावेत आणि वाहतूक सुरळीत राहावी याची जबाबदारी कोणाची आहे, तर याची जबाबदारी परिवहन मंत्र्याची असते. परिवहन मंत्री कोण आहेत तर प्रताप सरनाईक आहेत.
प्रताप सरनाईक
प्रताप सरनाईक कोण आहेत तर ते मीरा भाईंदर आणि ठाण्यातला एक पोर्शन असे याचे आमदार आहेत म्हणे.
आमदार
तर ज्या माणसाला आपल्या कॉन्स्टिट्युएन्सी मधला एक रस्ता नीट सांभाळता येत नाही तर तो महाराष्ट्राचे रस्ते काय सांभाळणार, असं म्हणून त्यांनी टीका केली आहे. आणि ह्याच्यावरून खूप जास्त बोललेत काय काय, तर मी त्यांचं पण ऐकून ते हेच म्हणत होते की ह्यांना नुसती बडबड करता येते, ह्यांना यांच्यात काम करण्याची क्षमता काही नाही.
काय बोलले अनिल? अरे बाप.
आणि ते येऊन तुमच्या पुढे, ते मीरा भाईंदरच्या लोकांना संबोधित करत होते, ते येऊन तुमच्या पुढे मोठे मोठे वादे करून जातील, पण ज्यांना आपल्या इथला एक पाच किलोमीटरचा पॅच त्यात विस्तारित करता येत नाही किंवा वाढवता येत नाही, तर ते तुम त्यांचे जे काय तुम्हाला ते जे काय वादे करतायत तर ते पूर्ण कसे करतील?
सर, नरेंद्र मोदीला अक्कल नाही आहे. त्या मूर्खाला कळायला पाहिजे की ते रस्ते मंत्री, बांध सार्वजनिक बांधकाम मंत्री नाही, ते परिवहन मंत्री आहेत.
नाही आहेत. बरोबर आहे,
त्या रस्त्यावरून जी बस जाते त्याचे ते आहेत, परिवहनचे आहेत, त्याच्यावरून जाणाऱ्या वाहनांचे आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा रस्ता बांधला नाही, नाही बांधला नाही असं कसं काय बोलता येणार?
मी तेच म्हणतोय की एकमेकांवरती कुरघोडी करण्याचे हे कोणी चान्स सोडत नाहीयेत दोन्ही बाजूचे लोक. आणि मग ती कुरघोडी करताना तो तोल सुटतो की आपण काय बोलतोय.
हो.
आणि रस ते जेव्हा रस्त्याचं म्हणाले तेव्हा माझ्या डोक्यात हे झालेलं होतं की हे काम परिवहन मंत्र्याचं नाहीये, हे सार्वजनिक बांधकाम ह्यांचं आहे किंवा नॅशनल हायवे अथॉरिटीचं आहे.
नाही, सार्वजनिक बांधकाम म्हणतोय. नाही नाही नाही
जर का तो नॅशनल हायवे फॉर्टी एट आहे
हा, नाही म्हणजे गडकरींच आहे, म्हणजे लेका मूर्खा तुझ्याच पक्षाच्या केंद्रीय मंत्र्यांचं आहे ना, एवढी पण अक्कल नाही सर.
गडकरी
काय नाही माझं हे जे असले लोक आहेत ना, हे मेहता वगैरे, तर मला कौतुक कोणाचं वाटतंय माहिती आहे?
नाही, पण यामध्ये मला आणखीन एक हा
आता तुम्ही मेहत्याचं नाव घेता म्हणून लोढाचं कौतुक वाटतंय मला. तो गप्प आहे, तो नाही बोलत आहे काही.
हम्म
नाही तर त्याने तोंड उघडलं आणि काय बोलला की ठाकरेंना किमान एक दहा टक्के मतं वाढतील. कारण आता गुजराती गुजराती जे चाललंय सगळं त्याच्यामध्ये लोढाला ते टार्गेट करू शकत नाही. त्याचं कारण संजय मला म्हणाला की लोढाने तोंड उघडलं की यांची फाटली, एवढं होणार आहे.
हम्म
पण लोढा शहाणा आहे, तो नाही होणार. हे मेहता बिता ते आता जे उघडत आहेत, अहो तो एक भाजपचा कुठला तामिळनाडूतला खासदार आला काल, तो बॉम्बे पण म्हणाला आणि इंटरनॅशनल मेट्रो सिटी आहे ती महाराष्ट्राची नाही देशाची वगैरे बोलून गेला. आता याला कोण हे येतात, यांना कोण ब्रीफ करत नाही का एअरपोर्टवर की अरे मूर्खा आमच्या इथे येऊन आय घालू नको, हे करू नको, आयझेड करू नको उगाच आमची.
विशेष करून इलेक्शन टाइम मध्ये त्यांनी बोलता कामा नये.
मग तो आणखीन पण एक परवा कोणी येडा आला होता, तो पण असंच काय बोलला ना. हे काय यांना कोणी ब्रीफ करत नाही का एअरपोर्टवर? मला भारतीय जनता पक्षाला सूचना करायची, एअरपोर्टवर हे तुम्ही आणता ना बाहेरगावचे की या देशाचा या प्रदेशाचा प्रतिनिधी आणलाय, मग तो आता इथे त्या प्रदेशाची मतं घेईल. अरे त्या प्रदेशाची मतं घेताना तो घालून टाकतोय. परवा पण एक असाच बोलून गेला, आता काल याने बॉम्बे बॉम्बे करून टाकलं. ऑलरेडी तो विषय त्या चितळेंनी लगेच मनसेच्या पत्रक काढलं, आणि बरोबर आहे, काढायलाच पाहिजे. हे जे बाहेरून येणारे मूर्ख आहेत ना, त्यांना थोडे शहाणे करून उभे करा तुम्ही. केवळ त्याच्या प्रदेशाचा आहे म्हणून मतं मिळतील आणि इकडली जातील. तर मला माहिती आहे. आणि त्यांची काय मग सर राज्यात पुण्याही आहे त्याची. आता काल जो आला आणि बोलला, कोण ओळखत असेल इथे त्याला
नाही, भारत भारतीय जनता पार्टीची काय स्ट्रॅटेजी असते की आपण काल म्हटल्याप्रमाणे मुंबई हे मिनी इंडिया आहे, तर मग तामिळनाडूचा आपला नेता येईल तो तामिळ लोकांना संबोधित करेल, योगी आदित्यनाथला बोलवायचं का आता नॉर्थ इंडियन लोकांना संबोधित करेल.
सर? नाही नाही, योगी आदित्यनाथला मी नॉर्थ इंडियन मानत नाही. योगी आदित्यनाथ हा हिंद हिंदुत्वाचं प्रतीक आहे.
नाही, म्हणजे ही स्ट्रॅटेजी आहे, कारण की बरोबर आहे, पण तो युपीचा सीएम असल्यामुळे
योगी आदित्यनाथ आला ना तर त्याचा आकर्षण त्याचं आकर्षण उत्तर भारतीयांपेक्षा मराठी माणसाला जास्त आहे.
नाही ते असेल.
मराठी माणसाला आज महाराष्ट्रामध्ये हिंदुत्व हा पणाला लागलं आहे असं वाटतं ना, तर त्याला आदित्यनाथ हवा आहे.
हम्म
आणि त्यांची अपेक्षा फडणवीसांकडून आहे की ते आदित्यनाथसारखं त्याने धार्मिक भावना कडक घ्यावी आणि हे धार्मिक पद्धतीने थोडंसं दाखवावं.
व्हावं.
उलट असं आहे की माझ्याकडे आता एक सुजित भोगले म्हणून आहे, त्यांनी मला हिंदुत्वाच्या विरोधात महाराष्ट्रातली सत्ता कशी आहे त्याचे पन्नास मुद्दे पाठवले. मी ते वाचून दाखवणार आहे नंतर, पण आता मी विचार करतो इलेक्शन नंतर वाचावे. पन्नास मुद्दे वाचले तर सगळे आताच आपले हिंदू पिचाटतील, म्हणजे अरे काय कुठे आपलंच वाट लावून घेतात. Whatever it is. Sir आणखीन एक गोष्ट याच्यामध्ये मला दिसते की आत्ता एक लाट, म्हणजे तुम्ही मला तुमचं मत सांगा, मला असं वाटतं की ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे एक अँटी गुजरातीतून प्रो मराठी लाट निर्माण होईल असं वातावरण मला आधी वाटलं होतं असं होईल, पण ठाकरे मराठी लाट उत्पन्न करण्यातही फेल होत आहेत, पण अँटी गुजराती लाट पण निर्माण करण्यात फेल होत आहेत असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
नाही, एक तर असं आहे की माझं स्पष्ट मत आहे, आत्ताची मुंबई किंवा आत्ताचा मुंबईतला मतदार जो कोणी आहे तर तो आता या लाटेंच्या राजकारणाच्या पलीकडे गेलेला आहे.
भाषा आणि प्रदेश आणि
हा, भाषा, प्रदेश, नंतर मराठी, गुजराती, हिंदी सगळ्याच्या पलीकडे गेलेला आहे. त्यांना एक तर त्यांना डेव्हलपमेंट पाहिजे मुंबईची आणि ती पार्टी कुठली आहे डेव्हलपमेंट करण्याचं ते ते नीट बघत असतात आणि त्याच पार्टीला ते मतदान करतात.
हम्म.
हे लोक का फेल चाललेले आहेत? कारण की हे लोक हे मुद्दे फक्त आणि फक्त इलेक्शनच्या वेळेला उचलतात. आपण आता मुंबई महापालिकेचं जर का बघितलं तर गेल्या पंचवीस वर्ष शिवसेनेची सत्ता होती.
हम्म.
मी त्यांनी भ्रष्टाचार केला वगैरे आता काही बोलत नाहीये. मला दुसरा मुद्दा सांगायचा आहे. मुंबई महापालिकेमध्ये सहा ते सात मुख्य कॉन्ट्रॅक्टर्स आहेत जे सगळं काम तेच घेतात आणि ते सगळे नॉन महाराष्ट्रीयन आहेत, नॉन मराठी आहेत आणि ती shivsena सत्तेवर असताना आणि सगळ्यांचे वांद्र्याशी चांगले लागेबांधे आहेत.
त्यांच्याच आणि ते shivsena सत्तेवर असताना मातोश्रीशी, ठाकरेंशी, उद्धवशी, कशाला मात वांद्र्याशी कशाला म्हणायचं, ते त्यांच्याशी आहेत.
आणि हा हो, त्यामुळे बरोबर आहे. तर त्यामुळे लोक हे बघतायत की तुम्ही ज्यांना शिव्या घालता त्यांना तुम्ही नंतर एंटरटेन करता, स्वतःच्या घरी बोलवतात, तुमचे त्यांचे लागेबांधे आहेत.
नाही, तुमच्या अदानी बरोबर फोटो आहेत, तुमच्या अंबानींबरोबर फोटो आहेत, कशाला त्यांची नावं घेता तुम्ही त्या ह्याच्यामध्ये?
बरोबर आहे. हो हो बरोबर आहे.
नाही नाही, दुसरी गोष्ट अशी की आता एकाने, सर आपल्याला लोक फीडबॅक देत आहेत, तो पण घेण्यासारखा आहे. एकाने आज लिहिलंय की raj thackeray यांनी त्यांची जी भोंग्याबाबतची भूमिका आहे मशिदीवरल्या, ती जर परत एकदा मांडून दाखवावी ना. कुठे बोलले, कुठे बोलले?
आता नाही मांडणार, आता तोंड नाही उघडणार, आता तोंड नाही उघडणार.
त्यांनी विचारलं की भोंग्याचं काय झालं, तुमचा भोंगा का गप्प?
हो हो, त्यांचा भोंगा नुसता त्या मशिदीवरचा भोंगा गप्प नाही झालेला, त्यांचा मराठीचा पण भोंगा गप्प झालाय. त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये मराठी हा शब्दच नाहीये.
सर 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 हा तो काल तुम्ही मुद्दा माझ्याशी खाजगीत बोलताना बोलला, नंतर बोलला नाही.
हम्म,
महत्वाची गोष्ट काल सरांनी पॉइंट आउट केली, सगळ्यांनी लक्षात घ्या, सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यांनी सांगितलं त्यांच्या जाहीरनाम्यात कुठेही मराठी शब्द न वापरता, म्हणजे मराठी माणूस न वापरता मुंबईकर शब्द वापरलाय.
मुंबईकर शब्द वापरला. यस,
याचा अर्थ काय झाला? अरे मराठी माणसाचा ट्याव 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 करताय तुम्ही, तर तुम्हाला मराठी शब्द, मराठी माणूस शब्द वापरायची हिंमत नाही झाली. तुम्ही मुंबईकर म्हणून सगळ्या भाषा जातीयांना हा आम्ही आता सगळ्यांचे आहोत असं करायला.
एकत्र आता आम्ही आहोत असं.
तरी सर Congress यांच्यापासून दूर झाली, मला असं वाटत होतं आणि त्या दिवशी मी भाऊ तोरसकरांनी एक व्हिडिओ केला, त्याच्यामधलं ते हिंदुत्वावर त्यांनी बोट ठेवलं की हे मामूचंच करतात वगैरे वगैरे. संजयशी बोललो, उद्धवशी पण, राजशी पण त्याचं बोलणं झालं. त्यानंतर त्यांनी हिंदुत्वाचा झेंडा घेतला, पण परत यांचं हिंदुत्व हे त्या दंगलीची माफी मागणारे हे येत आहेत उद्धवचे व्हिडिओ आता क्लिप्स येत आहेत परत की आम्हाला म्हणजे मग अडवाणींना दोष देत होते की यांनी बाबरी मशीद पडल्यावर माफी मागितली आणि उद्धवनी तेच केलंय की ब्याण्णव साली जे घडलं त्याचं आम्हाला वाटतं म्हणजे मग तुमचं हिंदुत्व परत तुम्हालाच नाही नाही आणि तुम्ही म्हणजे हेच करताय.
क्लिप्स ते पुन्हा व्हायरल माफी मागितली. हा, डाऊटफुलच आहे. हा, तुमची भूमिका पण
सर मला असं वाटतं ना की संयुक्त की फडणवीस सर एका ठिकाणी असं म्हणाले की आता मला माहित नाही ऑन the record म्हणाले काय नाही, ते जे एक ते mahamulakhat झाली तर त्याचं वर्णन त्याने असं केलं, महामूर्खांची mahamulakhat
बरोबर बरोबर आहे, खरं बरोबर आहे.
असं बोलले ते.
नाही खरं आहे, ऍक्च्युली ते बरोबर बोलले. म्हणजे
तर त्या मुलाखतीबद्दल तुमचं काही बोलणं नाही झालं असं स्पेसिफिकली. खरंच ते मुलाखतीने काही साध्य झालं का उलट अंगाशी आली?
माझ्यामते अंगाशी आली असं नाही, माझ्या मते बहुतांशी म्हणजे शिवसेनेचे आणि मनसेचे जे हार्डकोर समर्थक असतील तेवढे सोडले तर बाकी सगळ्यांनी ती मुलाखत मला वाटतं इग्नोर केली आहे.
एकदम
कारण की sanjay rautनी आतापर्यंत मुलाखती कोणाच्या घेतल्यात? फक्त उद्धव ठाकरेंच्या, दुसऱ्या कोणाही त्यांच्याकडे आलेलं बसलं नाही. आता राज त्याच्याबरोबर बसलेला आहे आणि सगळे त्याच्या पहिल्या मुलाखतीपासून जर का तुम्ही प्रश्न काढून बघितले तेच प्रश्न आहेत, तीच उत्तर आहेत, फक्त वेळ वेगळी असते, काळ थोडासा इकडला तिकडे झालेला असतो.
तेच तेच उत्तर तीच उत्तर आहे.
आणि यावेळेला त्यांनी महेश मांजरेकरांना बाजूला बसवलेलं, पण हा ऍब्सोल्युटली म्हणजे
तो ठोंब्या, अरे काय करत होता का काही तो, तर काय त्याची भूमिका होती, कशाला त्याला बाजूला बसवला मला कळलंच नाही.
अगदी. आणि महेश मांजरेकरांनी कुठची ठाम एका चांगला प्रश्न विचारला असंही नाही, त्याच्यावरती काही कुठच्या एका प्रश्नावर किंवा राजच्या बोलण्यावरती काही व्यक्त झाले असंही नाही, ते फक्त त्यांच्या होला हो करत होते समोरच्यांच्या यांना.
नाही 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 एकदम काय म्हणतात ना, नाही नाही तिकडे एक टेबल एक स्टूल ठेवलं होतं, त्यातला तो एक दगड वाटत होता.
म्हणजे ते आहो रूपम अहो ध्वनी म्हणतात तशी मुलाखत झाली ऍक्च्युली. खरंय.
त्याने काही त्याला आणून काही साधन नाही. काय झालं ना की त्या दिवशी राजला असं वाटलं की पहिलं वाक्य त्याचं जे होतं की भाषा आणि हे म्हणजे हे मतभेद विसरून मी तयार आहे, ते महेश मांजरेकरनी त्याच्याकडून त्यावेळेला एक्स्ट्रॅक्ट केलं होतं.
हम्म
तर त्यामुळे ती आठवण लोकांना व्हावी की मी पुढाकार घेतला, म्हणजे उद्धवने नाही घेतला, मी घेतला, हे राजला दाखवून द्यायचं होतं म्हणून महेश त्याला बसवला मांजरेकरला.
हो, मी पुढाकार घेतो
आज माझं त्याच्यामध्ये की मी
असू शकतं, कारण की तो सारखा राज नेहमी म्हणत असतो की त्या मुलाखतीपासून किंवा त्या पॅड पॉडकास्ट पासून ते सुरू झालं सगळं.
मी पुढाकार घेतला, बरोबर. पण सर पुढाकार घेतला वगैरे वगैरे सगळं ठीक आहे, पण बॉडी लँग्वेज राजची एकदम निगेटिव्ह होती. किती तो असा निगेटिव्हली बसला होता, किती असा नाही त्याला ते जमत आहे.
मला याच्यामध्ये असं वाटतं कधी कधी, माझ्या काही मित्रांची पण मी चर्चा करताना विषय आलेला होता की हा असा काय, तर एकतर थोडंसं जबरदस्तीने केलेली त्यांनी ही केलेला हा तह आहे आपण असं म्हणू,
हम्म.
आणि दुसरा काही पर्यायच नव्हता त्याच्यापुढे. भारतीय जनता पार्टी त्याला जवळ घेत नव्हती, कारण की ते म्हणतात की आमची युती तिघांची ऑलरेडी आहे, तीन लोक आहेत, चौथा माव शकणार नाही. Congress त्याला त्याला जवळ घ्यायला तयार नाही, विरुद्धच आहे टोटली. तर मग आपला एक त्यांनी शेवटचा डाव जे म्हणतो आपण खेळतो की चला दोन डेस्परेटली दोन भाऊ आम्ही एकत्र आलो आणि दोन भाऊ किंवा ठाकरे ब्रँड आम्ही मुंबईसाठी काहीतरी करू, अशा यांनी ते
डेस्परेट. सर, याच्यामध्ये लोक प्रश्न विचारत आहेत. खरंच मला किती लोकांनी सांगितलं की हा मुद्दा तुम्ही अधोरेखित करा. वीस वर्ष वीस वर्ष छोटा काळ आहे, एकमेकाचे तोंड बघत नव्हते, एकमेकाविषयी काय बोललेत. अरे बापरे, अरे बाबा, इतक्या क्लिप्स त्यांच्या दोघांच्या एकमेकाविरुद्ध येत आहेत.
कपडे फाडत होते एकमेकांचे ते अक्षरशः.
मग हे सगळं जे आहे हे नाटक आहे. मला एकाने फार चांगलं वाक्य सांगितलं, ते वाक्य मी वापरून कदाचित एक कॉन्ट्रोवर्सी नसती निर्माण करेल, त्याच्याबद्दल मी आधीच दिलगिरी व्यक्त करून टाकतो. ते वाक्य संजयच्या संदर्भात आहे. कसं आहे ना, त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा दोषी संजय आहे. ह्याचं कारण असं आहे की संजयनी राजवर जबरदस्ती केली आणि उद्धव बरोबर त्याला बांधून घेतला आणि अशा रीतीने त्याला बदनाम करून ठेवला की त्याला दूर जाताच येणार नाही. हे सगळं ते सर हल्ली ते येतं ना डिजिटल अरेस्ट, हा त्याच्यामध्ये तो सांगतो की इतके करोड द्या, तितके करोड द्या वगैरे वगैरे.
हम्म हो हो माहिती हो हो.
मला असं वाटतं की संजय राऊतनी raj thackeray डिजिटल अरेस्ट केली आणि त्यांना असं अडकवलं आणि ते पैशाचा विषय नाही, त्यांनी उद्धवशी ती हे करायला लावली युती.
मला याच्यामध्ये ना एक वेगळा अँगल सांगायचा आहे, तो असा की मी हे जे बघतो की राज जुलमाचा रामराम ज्याला आपण म्हणतो ते सध्या त्याचं तेच करणं चाललंय, तर त्याच्या मागे राजचा काय प्लॅन असू शकतो?
हा हा हम्म.
कारण की तुम्ही जर का त्याच्याबरोबर तुम्ही ते तुम्ही कसं आहे, तुम्ही जर का दोघांना बघितलं तर जसा राज असा टाईट असा बसलेला असतो, स्टिफ एकदम, तर उद्धव तिच्या बाजूला असतो नेहमी, तर तो तर म्हणजे असा हरवल्यासारखा असतो.
सर तुम्ही ते बोलला होता, नीट सांगा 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 सांगा.
म्हणजे त्या मुलाखतीत तर म्हणजे उद्धवचा काय चेहऱ्यावरती काहीच भावना काही नसायची नुसती, म्हणजे हा काय प्रश्न विचारतोय त्याला मी काय उत्तर, काही त्याला गंध नव्हता असं वाटत होतं.
हा काय नाही काय नाही, तो बसलेला नसून लोंबतोय खुर्चीत असं वाटतं.
माझा असं ह्यामधले एक थिअरी आहे की कदाचित राजला ओव्हर ए पिरियड हे उद्धवला एकत्र येऊन, आणि अच्छा ते सध्या दोघे जण एकत्र शिवसेनेच्या शाखांमध्ये आणि मनसेच्या शाखांमध्ये जात आहेत, आणि मी जे ऐकलंय शिवसेनेच्या शाखांमधले माझे काही मुंबईतले मित्र आहेत आणि त्यांच्या, की जेव्हा जेव्हा राज येतो तिथे त्याला ट्रिमेंडस रिस्पॉन्स मिळतोय शिवसैनिकांकडनं, हा उद्धवच्या, आणि तो एवढ्यासाठी मिळतोय की कुठेतरी त्यांना असं वाटत होतं की त्यावेळेला जेव्हा राज सोडून गेला त्यावेळेला राज बरोबर होता, आणि उद्धवचं चुकलेलं होतं, तर हा तोच पक्ष कार्याध्यक्ष होता असं त्यांना वाटत असणार.
शिवसैनिकांकडून उद्धवच्या. तोच पक्षप्रमुख व्हायला पाहिजे, कार्याध्यक्ष व्हायला पाहिजे.
म्हणून जिकडे जिकडे राज जातोय, परवा तो ठाण्यात येऊन गेला, तिथे पण प्रचंड रिस्पॉन्स राजला. तर over a period Raj Shiv Sena take over करेल असं माझी एक त्यातली थिअरी आहे.
ऐका ऐका ऐका, याच्या संदर्भात माझ्याकडे प्रचंड महत्वाचं वाक्य आहे जे याला पूरक आहे. कसं झालं माहितीये की प्रमोद महाजन चेंबूरला राहत होते, त्यावेळेला मी चेंबूरला होतो. सर ते रोज सकाळी मॉर्निंग वॉकला जायचे चेंबूरला. तर मला माहिती होतं की ते जातात आणि म्हणून मी काय आयडिया करायचो की मी ते जाण्याच्या वेळेला त्यांच्या त्या घराच्या त्या याच्या कोपऱ्यावर होतं ते, तिथे जायचो, मग त्यांच्याबरोबर संधी घ्यायचो, एक त्या गोल्फ क्लब पर्यंत जाऊन आम्ही परत यायचो, गप्पा मारत मारत यायचो. तर त्यावेळेला मी एकदा त्यांना विचारलं प्रमोद महाजनांना की म्हटलं की बाळासाहेबांचं एकदा एवढं प्रेम आणि एवढं सगळं, तर त्यांनी प्रमोद महाजनांनी, मी कोट करतोय आता, बिचारे नाही आहेत म्हणून मला तो पुरावा नाही, पण हे मी बोललोय कुठेतरी या ह्याच्यामध्ये, म्हणजे मी छापील पण केलेलं आहे. त्याने असं सांगितलं की माझ्या डोक्यात असं आहे जे आमच्या भाजपवाल्यांना पटत नाहीये, आवडत नव्हती हा भाजपवाल्यांना युती बाळासाहेबांची केलेली, ते म्हणे मी त्यांना असं सांगतोय की हा यंग फोर्स जो बाळासाहेबांचा आहे तो उद्या बाळासाहेब नसतील, असं तो तर आणखीन वेगळं वाक्य वाटतं, मरतील म्हणाला होता, नसतील मी म्हणतो, मी जरा एलिव्हेट करतो, नसतील त्यावेळेला ही सगळीच सगळी सेना भाजपमध्ये घेता येईल.
आपल्याकडे बरोबर.
मग राजचं असंच काही मनात आहे, हा नसतील नको म्हणूया आपण, पण निष्क्रिय होतील किंवा निवृत्त होतील, त्यावेळेला ही सगळी सेना काबीज करण्याचा राजचा डाव आहे असं.
बरोबर. असा माझी थिअरी आहे, असं असू शकतं.
हो, म्हणजे तुम्ही जे सांगताय ते मला ते प्रमोद महाजन जे बोलला तेच वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला खरंच असं वाटतंय की राजची ही थिअरी? मला असं वाटतंय की राजवर सक्ती झाली, म्हणजे विधानाचं डबल नाही मी हे करत आहे. मला असं वाटतं की संजय आणि राजचे संबंध खूप जिव्हाळ्याचे आहेत, त्याचे मला बऱ्याच गोष्टी मला माहिती आहेत की किती जिव्हाळ्याचे आहेत. खरं म्हणजे संजयने राजबरोबर जायला पाहिजे होतं, पण तो काही सामना चालवत नाही किंवा त्या प्रकारचा रोल तो याला देऊ शकत नाही, कारण त्याची पार्टीच ऍक्टिव्ह नव्हती. उबाठा ऍक्टिव्ह होती ना, म्हणजे आधीची shivsena ऍक्टिव्ह होती, सत्तेत आली होती, हे झाले होती, त्यामुळे तो त्यांच्याबरोबर राहायला हे ठिकाणी उद्धव असा पॉलिटिकली त्याला करेक्ट वाटतो त्या ह्याच्यामध्ये म्हणून.
बरोबर. हम्म
पण एक वाईट उपमा परत आज मला मी वाईट बोलावं लागतंय मला, ते प्रमोद महाजन बोललो तसं परत आणखीन एक वाक्य, त्यांनी असं सांगितलं, मी ह्याच्यात कोणा कुठल्या भूमिकेत येत नाही, नाही मी बोलत, हा ते बोलत नाही, मुद्दाम नाही बोलत, मला कोणाच्या भावना दुखायच्या नाहीत म्हणून बोलत नाही. मला एका चांगल्या राजकीय विश्लेषकाने असं सांगितलं, तो म्हणाला की आपल्याकडे काही वेळेला ज्यांनी बलात्कार केला त्याच्याच मुलीशी, त्याचं मुलीशी लग्न लावून देतात जिच्यावर बलात्कार झाला तिच्या. तो म्हणे महाराष्ट्रात पॉलिटिकली असं बरंच चाललंय. आता मी जास्त हे त्याचा विवरण देत नाही, पण त्याने असं सांगितलं की हे कुठेतरी बोल तू की ज्या मुलीवर बलात्कार झाला तिलाच सांगितलं जात आहे की आता झालाच आहे ना तर लग्न कर, अशा प्रकारच्या समजवते म्हणतो मी आता परत <laughs> काय म्हणावं तर गोंधळ होईल, पण असं होत आहे असं.
हम्म हम्म बरोबर. त्याशी विवाह करते.
आणि ते थोडं मला खरं वाटतंय, थोडं मला खरं वाटतंय. ह्याचं कारण असं आहे की मी हा विचार थोडा आणखीन पलीकडे नेऊन सांगतो की तुम्ही अजितदादाच्या दारामध्ये ईडीचे लोक उभे करता, सत्तर हजाराचा आरोप अठ्ठेचाळीस तास आधी करता, त्यानंतर घरावर छापे पडतात. शरद पवारांना इथपर्यंत म्हणायची पाळी येते की पाहुणे यावेळेला फारच काळ राहिले, आठवतंय तुम्हाला, आठ दिवस राहिले, दहा दिवस राहिले इन्कम टॅक्सवाले.
हम्म.
पार्थपासून रोहितपासून सगळ्यांच्यावर छापे पडतात, अजितदादांच्या सगळ्या ठिकाणी छापे पडतात आणि मग अठ्ठेचाळीस तासांनी त्यांना उपमुख्यमंत्री केलं जातं त्या ह्याच्यामध्ये. त्याच्याबद्दल अजितदादा काय बोलले वगैरे, पण मला वाटतं हाही प्रकार बलात्कार जिच्यावर झाला तिचंच लग्न लावून तिला उपमुख्यमंत्री करण्याचा होता. तुम्हाला काय वाटतं
मी अगदी ह्या टोकाला जाऊन तसं बोलणार नाही. मला एक त्यामध्ये हे वाटतं, म्हणजे सांगावंसं वाटतंय की हे जर का उदाहरण तुम्ही जे दिलं तर मग ganesh naik जे काल का परवा बोलले ते काय चुकीचं बोलले, असं मला प्रश्न विचारायचा आहे की ते म्हणाले की मी ओपन माणूस आहे, माझ्याकडे सीबीआय ईडी कोणी येणार नाही, इन्कम टॅक्सवाले कोणी येणार नाही, समोरच्या वाल्यांकडे नक्की येत आहेत आणि इनफॅक्ट त्यांच्या मनात अजूनही भीती आहे आणि ते त्या भीतीतच वावरतायत, त्या भीतीमुळेच ते गप्प बसतात किंवा जसं वागतायत तसे वागतायत, कारण की उद्या पुन्हा ते येतील.
सांगा ना. म्हणजे पण ऐका, हे म्हणायचं गणेश नाईकला अधिकार नाही, हे मीच बोलू शकतो.
नाही नाही म्हणजे हम्म
गणेश नाईकने भलत्या भ्रमात राहू नये, गणेश नाईकने भलत्या भ्रमात राहू नये.
नाही मी फक्त आठवण काय करून दिली तर
त्या त्याचे ग्लास हाऊस आणि व्हाईट हाऊस आणि ते हे सगळं सगळं तोडलेलं आहे.
बरोबर आहे ना, ते सगळं काढलं तो काढायला लागलं, बरोबर आहे,
अहो तोडलं आहे सरकारने. मग त्याने तो कुठल्या तोंडाने सांगतो की आमचं अमुक नाही तमुक नाही, त्याचं अख्खं ग्लास हाऊस आणि हे ते तोडून टाकलं होतं आणि त्याच्यावर कितीतरी इन्क्वायऱ्या.
बरोबर आहे, काढून घेतलं,
आता जाऊ दे, तो विषय कसा आहे की मग ते मी काय होतं ना, माझा एक प्रॉब्लेम आहे. मला शंकरराव चव्हाणांनी, मी त्या वसंतराव खरेची वाजवली होती एकदा, तर त्यावेळेला मला सांगितलं अरे वसंताला विरोधी पक्षनेता कर सांगायला तू आला त्याला घेऊन, त्याला महापौर कर सांगायला तूच त्याला घेऊन आला, तो तुझा मित्र आहे, एक लक्षात ठेव. शंकरराव चव्हाणांनी मला सांगितलं, तर मी पाळतो बरं का मित्रांनो. त्यांनी मला सांगितलं की मित्र असताना कळलेल्या गोष्टी उद्या शत्रू झाला तरी देखील लोकांमध्ये सांगायच्या नाही.
सांगायचं नाही, खरंय खरंय.
याचं कारण असं आहे की एका मित्राला तुम्ही असं एक्सपोज केलं तर बाकीचे मित्र म्हणतात आज हा मित्र आहे, उद्या शत्रू झाला तर मला एक्सपोज करेल.
उद्या आपलं एक्सपोज करेल.
म्हणून मी गणेश नाईकांच्या बाबत सुद्धा काही बोलत नाही, कारण शंकररावांचा आदेश मी तो तो पाळतो. पण गणेश नाईकांनी फार टिवटिव करू नये एवढंच मी त्यांना सांगतो, आणि ते काही यांच्या वतीने वगैरे नाही सांगत. पण तर कसं आहे ना की सगळ्यांच्या कपाटात सांगाड्या आहेत, तर तुमचे सांगाड्या काढायला उद्या तुम्ही काही हे केलं तर वेळ लागणार नाही.
म्हणजे थोडक्यात जे काचेच्या घरात राहतात ग्लास हाऊसमध्ये त्यांनी दुसऱ्यांवरती दगड मारू नये.
हा, त्यांचं होतं. आणि ganesh naik स्वतः दहा वेळा मला म्हणायचे की मला आनंद दिघेला संपवायचं.
मग आणि तीच सुपारी होती त्यांची.
Anyway.
म्हणजे त्या आनंद दिघेंना संपवण्याकरता कुणा कोणाच्या सुपाऱ्या दिल्या, कुणी दिल्या ते मी नाही बोलू शकत आता, बोलत नाही सौजन्य म्हणून. पण आनंद दिघेला संपवण्याच्या सुपारी वरतूनच मातोश्रीवरूनच आल्या ना. सतीश प्रधान काय करत होता, अनंतरे काय करत होता, पण गणेश नाईकला पण याचा अनुभव आहे. सुषमा दांडे काय करत होती, अरे त्यांनी जेवढ्यांना महापौर केले आणि स्टँडिंग कमिटीचे चेअरमन केले ते सगळे त्याच्यावर नंतर अक्षरशः चढले का?
बरोबर.
कारण वरतून आलेले त्यांना आदेश.
आदेश, बरोबर.
तर तुमचे बॉस काय करत होते तेही आम्हाला माहिती आहे. तो विषय नाही सर. मला असं वाटतं की निवडणुकीमध्ये आपण आता लोकांना साधारणतः असं सांगतोय की एकोणतीस पैकी वीस Mahayuti कडे शंभर टक्के, सात महाआघाडीकडे, म्हणजे मी माझा निष्कर्ष सांगतोय, दोन संभ्रमित आहेत. आता लेटेस्ट संपवण्यापूर्वी मला सांगा एकोणतीसची वर्गवारी कशी असेल?
एकोणतीस पैकी मला असं वाटतं पंचवीस जागा Mahayuti जिंकेल.
क्या बात आहे, हे वाढलं. मी वीस पर्यंत होतो, पंचवीस पर्यंत सर गेलेले आहेत. आज इथेच थांबतो कारण आज बरेच छोटे छोटे गोप्यस्फोट केले. असं काय दरवेळेला एकच घेऊन विषय बोललो पाहिजे असं काही नाही. आम्ही गप्पा मारतो, तुमच्याशी गप्पा मारतो, तुम्हालाही सगळं आवडतं. धन्यवाद.